229.9 मीटर अर्थात 1305 किलोहर्ट्सवर आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. श्रोते हो, सकाळचे 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करत आहोत कार्यक्रम प्रायोजित विचारशलाका. आजच्या कार्यक्रमात स्त्री उद्धारक महर्षी दयानंद यांच्याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आता प्रसारित करत आहोत. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत महर्षी दयानंद द्विजन्म शताब्दी आणि आर्य समाज सार्ध शताब्दी निमित्त मानवतेच्या कल्याणासाठी समर्पित महाराष्ट्र आर्य प्रतिनिधी सभा.
स्त्री उद्धारक महर्षी दयानंद. श्रोते हो, शुभ नमस्ते. वेदांचा अधिकार देऊनी स्त्रियांचा सन्मान केला, धन्य दयानंदा मातृशक्तीचा गौरव केला. यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रियांचा सन्मान होतो तिथे दिव्य शक्ती निवास करतात. अशा या स्त्रियांचा गौरव करणाऱ्या महापुरुषामध्ये स्वामी दयानंद सरस्वती अग्रणी ठरतात. कारण ज्या वेदादी शास्त्रातील उद्धरणे देत काही मंडळींनी स्त्रियांचा उपमर्द केला होता, त्यांना असह्य अशी वाईट वागणूक दिली होती, अशी नारी शक्ती वेदादी शास्त्रांनी गौरविली आहे, अशी उद्धरणे देऊन स्वामीजींनी तिला मानाचे स्थान दिले. येथे माम वाचम कल्याणीम आवदानी जनेभ्य या यजुर्वेदाच्या मंत्राचा आधार देऊन स्वामीजींनी महिला शक्तीला वेदज्ञानाची द्वारे खुली केली. स्त्री ही राष्ट्राची केवळ जननीच नव्हे तर ती निर्माणकर्त्री आहे, अशी स्वामीजींची श्रद्धा होती. त्यामुळे जितक्या तळमळीने त्यांनी मानवनिर्मित जातीभेदाविरुद्ध प्रचार केला, तितक्याच हिरिरीने स्त्रियांच्या उद्धाराचा पुरस्कारही केला. स्त्रियांच्या दास्यत्वाविरुद्ध ते अखेरपर्यंत लढत राहिले. 19व्या शतकातील स्त्री अनेक बंधनांनी बंदिस्त झाली होती. असंख्य रूढी परंपरांच्या ओझ्याखाली दडपली गेली होती. बालविवाह, जरट कुमारी विवाह, पडदा पद्धत, विधवांची दुर्दशा, सतीप्रथा आणि स्त्रियांचे होणारे अपमान, स्त्री शिक्षणापासून तिचे वंचित राहणे असे ज्वलंत प्रश्न त्या काळात समाजासमोर होते. त्याबरोबरच स्त्री हे नरकाचे द्वार आहे अशी मध्यकालीन काही मंडळींनी धारणा होती. त्यामुळे स्त्रियांना पशुपेक्षाही हीन दर्जाची वागणूक दिली जात होती. हे सारे काही केवळ भारतातच नव्हे, साऱ्या जगात घडत असताना स्वामी दयानंद सरस्वतींनी मात्र वेदांच्या आधारे स्त्रियांना सन्मानित केले. स्त्री ही ब्रह्मा बभुवित अशा प्रकारच्या वेदमंत्रांच्या आधारे स्वामीजींनी स्त्रीला म्हणजेच नारी जातीला ब्रह्मत्वाचे पद देऊन गौरविले.
सत्यार्थ प्रकाश या ग्रंथात त्यांनी स्त्री शिक्षण व तिच्या सुसंस्कारावर अधिक भर दिला आहे. ते म्हणतात, मुलांच्या नवनिर्मितीत स्त्री ही पहिली शिक्षिका आहे. ती सुशिक्षित, सुसंस्कृत व पूर्ण ज्ञानी बनलीच पाहिजे. एवढेच नव्हे तर वेद आणि इतर धर्मशास्त्रे शिकण्याचा स्त्रियांना पूर्ण अधिकार आहे, हे त्यांनी वेदज्ञानाच्या आधारे स्पष्ट केले होते. त्यासाठी त्यांनी गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा वगैरे विदुषींची उदाहरणे पण दिली आहेत. स्वामीजी स्त्रियांच्या शिक्षणाबरोबरच तिला वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे येण्याचा आग्रह धरतात. ज्या क्षेत्रात स्त्री पारंगत असेल आणि ते गुणकर्म स्वभावाने पुढे असेल, तिला त्या क्षेत्रात आलेच पाहिजे. स्त्रिया या वीरांगणा देखील आहेत, म्हणून धनुर्विद्येमध्ये देखील त्या पारंगत असावयास हव्यात. तसेच वैदिक शिक्षणासोबतच क्षत्राणी म्हणून तिचा गौरव व्हावयास हवा. त्याबरोबरच इतर कौशल्यामध्ये विशेषतः पाककौशल्य असेल किंवा हस्तकला कौशल्य असेल, त्याही क्षेत्रात स्त्रियांनी पुढे यावे आणि स्त्री सन्मानिली जावी अशा प्रकारचा स्वामींचा स्त्रीविषयक दृष्टिकोन होता. स्त्रिया या महान आहेत आणि त्या महानच असाव्यात या दृष्टीने स्वामीजी स्त्रियांच्या पाठीमागे नेहमीच उभे राहिले आहेत. अशा दिव्य युगपुरुषास स्त्री वृंदांच्या वतीने वंदन.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते महर्षी दयानंद द्विजन्म शताब्दी आणि आर्य समाज सार्ध शताब्दी निमित्त मानवतेच्या कल्याणासाठी समर्पित महाराष्ट्र आर्य प्रतिनिधी सभा. विचारशलाका या प्रायोजित कार्यक्रमामध्ये स्त्री उद्धारक महर्षी दयानंद यांच्याविषयी डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकले. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.